मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या agri helper या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहेत कोळगाव, तालुका रेणापूर आणि जिल्हा लातूर येथे पोल्ट्री फार्मचा व्यवसाय केलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज या व्यवसायाची आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघू शकता मित्रांनो, पोल्ट्री फार्मचा व्यवसाय केलेला आहे. बघू शकता, उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे. कंपनी थ्रू कॉन्टॅक्ट केलेला फार्म आहे मित्रांनो. टोटल 13,000 पक्षी आहेत आणि 6 शेडमध्ये त्यांचे नियोजन केलेले आहेत. आपण आज त्यांचीच माहिती घेणार आहोत. हा एक शेड आहे आणि येथे एक शेड आहे. हे दोन शेड.
फीड येते त्याच्यात.
हो का मित्रांनो, फीड आहे. हा तिसरा शेड आहे. टोटल 6 शेड आहेत आणि 13,000 पक्षी आहेत टोटल.
इथला.
हा चौथा शेड आहे मित्रांनो. 6 शेड आहेत ते आपण बघणार आहोत आणि पूर्ण माहिती आणि नियोजन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर सर, स्वागत आहे आपल्या agri helper या यूट्यूब चॅनलमध्ये. सर, तुमचं नाव काय?
बालाजी दादाराव वांगे, राहणार कोळगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
राहणार? सर, तर कधी सुरुवात केली होती आपण?
ही सुरुवात 1993ला सुरुवात केली होती 100 पक्षापासून.
हां.
तर तो वाढवत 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 थोडं थोडं करत करत आता 13,000पर्यंत कॅपॅसिटी झाली आहे.
तर सर, टोटल किती शेड आहेत, टोटल किती स्क्वेअर फूट जागा आणि टोटल किती पक्षी आहेत ते सांगा.
टोटल 6 शेड आहेत आणि 1800 स्क्वेअर फूट होते पूर्ण 6 शेडचं.
हां. हां.
आणि जवळपास 13,000 पक्षी आहेत आता टोटल.
13,000.
हां.
तर सर, आपण हा पक्षाचा प्लॉट कोणत्या कंपनीशी करार केला आहे?
हा प्रीमियम कंपनीशी करार केलेला आहे.
वर्षातून किती बॅच निघते सर?
वर्षातून 5 बॅच निघतात.
5 बॅच. तर सर, आपल्या सबस्क्रायबरला पक्षी आणल्यापासून ते विक्रीपर्यंतचे नियोजन तुम्ही एकदा सांगाल का?
पक्षी आल्यानंतर 7 दिवस त्याला बोर्डिंग बल्बाखाली ठेवावं लागते, 7 दिवस.
हां, 7 दिवस का?
हां. नंतर थोडी थोडी जागा वाढवत वाढत नंतर दुसऱ्या शेडमध्ये शिफ्ट करायला लागते. हां, एक 8 ते 10 दिवसानंतर.
दुसऱ्या शेडमध्ये. हां हां.
हां.
आणि पुढील नियोजन कसे असते सर 10 दिवसाच्या वर?
मग नंतर त्याचं सुरुवातीला 7 दिवसाला एक लस असते, लासोटा म्हणून एक 7 दिवसाला लस द्यायची.
लस. हां हां
नंतर 12व्या दिवशी गंभोरा म्हणून एक लस द्यायची आणि नंतर 21व्या दिवशी एकदा लासोटा द्यायची.
हां. अजून का?
हां हां. परत मग बाकी मग काळजी जसं
फीड म्हणजे चाराचे नियोजन कसे असते सर?
चारा आहे, कंपनी पुरवते चारा पूर्ण.
कंपनी का?
हां हां, आपल्याला कमी पडू देत नाही.
हां.
जवळपास 45 दिवसापर्यंत 3.5 किलोचा पक्षी होतो.
एक पक्षी.
हां, एक पक्षी 45 दिवसापर्यंत.
हां, 45 दिवसात.
हां
सर, सगळ्यात मोठी अडचण मर, तर तुम्ही मरीला कंट्रोल कसं करता ते एकदा सांगाल का?
हां. उन्हाळ्यामध्ये पत्र्यावर पाचट आणि फोगर पत्र्यावर लावतो, पाण्याची फोगर आतमधून फोगर पाण्याची आणि फॅन आहेत आतमधून.
हां, त्याच्यामुळे वातावरण थंड राहते.
हां, आणि परत लईच गरम वाटलं तर मग STPनं फवारणी करतो पाण्याची.
हां, मोठे मोठे फॅन बी आहेत तिथे.
हां,
फॅन आहेत मित्रांनो, उन्हाळ्याच्या नियोजनासाठी. पक्ष्यांना गरमी झाली तर याचा उपयोग करतात. आणि हा फीड आहे, चारा.
वरी पाणी
हे पाण्याच्या नियोजनासाठी टाके आहेत.
ऑटोमॅटिक फीड
हे फीडर आहे, ह्याच्यात चारा टाकतात आणि पक्षी खात असतात मित्रांनो.
लहान
मित्रांनो, हा ॲटोमॅटिक ड्रिंकर आहे, स्वच्छ एकदम बघू शकता तुम्ही. आणि जर लहान पिल्ले असले तर त्यांच्यासाठी हा आहे छोटा. सर, हे काय आहे?
हे चिक गार्ड्स म्हणून आहे. 2 दिवस याच्यामध्ये पक्षी राऊंडमध्ये ठेवावे लागते.
म्हणजे आणल्या आणल्या पक्षी ह्याच्यात ठेवायचे का?
हां, 2 दिवस, कमीत कमी 2 दिवस. आणि नंतर हळूहळू जागा वाढवत राहायचं पुन्हा परत त्याची.
2 दिवस का? हां हां. मित्रांनो, हा पडद्यासाठी सिस्टीम आहे. यापासून पक्ष्याचा बचाव करण्यासाठी याचे नियोजन करण्यात येत आहे. आता पडदा खाली येत आहे. पूर्ण शेडला, 6च्या 6 शेडला या पडद्याचे नियोजन केलेले आहे. सर, तर विक्री कधी सुरू होते आपली?
ती विक्री कमीत कमी 45 दिवसाच्या नंतर विक्री सुरू होते.
हां,
मग ती 45-50 दिवसापर्यंत संपून जाईल. 3-3.5 किलो, 3.5 किलो वजन येत आहे एका पक्षाचं पर पक्षी.
एक पक्षीचे 3.5 किलो का
हां, ॲव्हरेजमध्ये 6 रुपये पर केजी कंपनी देते.
तुम्हाला?
हां, एका पक्षाला 6.5 रुपये, जवळपास 20 रुपये पर पक्षी पडत आहे आपल्याला.
हां, 6.5. सर, टोटल 6 शेड आहेत आपले, तर याच्यासाठी आपण किती मजूर केलेले आहेत
मजूर 2 मजूर 2 लागतात वर्षभर.
पूर्ण वर्षासाठी?
हां, वर्षासाठी 2 मजूर.
ते सगळं त्यांचं नियोजन हे ते बघणार.
हा हो हो. बाकी औषध पाण्याचा आपला आपण स्वतः पाहतो.
सर, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्पन्न. शेड आहेत आणि 6 शेड आणि 14,000 पक्षीमधून आपलं टोटल उत्पन्न किती असते?
कमी वर्षाकाठी ॲव्हरेजमध्ये 10 लाखापर्यंत मिळते. त्याच्यामध्ये मजुराचे 2 गाड्याचे जाऊन 5-7 लाखापर्यंत राहते प्रॉफिट वर्षाकाठी.
सर, जे नवीन शेतकरी या व्यवसायाकडे येऊ इच्छितात त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यांनी जर सुरुवात करायची असली तर सुरुवातीला एक किंवा दोन शेडापासून करावी सुरुवात आणि नंतर मग आपल्याला जसं प्रॉफिट वाढत तसं तसं आपले वाढवत राहायचं नंतर.
हां, म्हणजे सुरुवातीला एकदमच 5-6 शेडची गुंतवणूक करू नये.
नाही, एवढी गुंतवणूक म्हणजे जास्त खर्च येतात, खर्चिक होत आहे जास्त गुंतवणूक केल्यावर.
सर, तुम्ही आम्हाला पूर्ण माहिती व्यवस्थितपणे सांगितल्याबद्दल मी agri helper या यूट्यूब चॅनलतर्फे आपले धन्यवाद करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.